चिंचवड पोटनिवडणुकीचा प्रचार अंतिम टप्प्यामध्ये येऊन पोहोचलाय. वारं कुणाच्या बाजूने वाहतंय, कार्यकर्त्यांच्या भावना काय आहेत, पदाधिकाऱ्यांच्या भावना काय आहेत आणि या ठिकाणी आता राष्ट्रवादी काँग्रेस असो किंवा महाविकास आघाडीचे दिग्गज नेते या ठिकाणी दाखल होत आहेत, त्यामुळे नाना काटे यांच्या प्रचाराला आता वेग आलाय. नेमकं पदाधिकाऱ्यांच्या काय भावना आहेत आपण ते समजून घेऊया. आता आपण पाहिलं की अजितदादा पवार आहेत, आदित्य ठाकरे आहेत, सगळे मैदानात आले, तुम्ही सुद्धा आले आहेत, कसं पाहता या निवडणुकीकडे?
खरं तर ही पोटनिवडणूक आहे असं आम्हाला वाटत नाही, कारण हा संबंध महाराष्ट्राच्या अस्तित्वाचा प्रश्न आहे. काल परवाचे आपण जे निवडणूक विभागाने ज्या पद्धतीने शिवसेनेकडून त्यांचं चिन्ह काढून घेऊन ज्या पद्धतीने त्यांच्यावर एक अन्यायकारक वागणूक दिलेली आहे आणि जे दबावतंत्र भारतीय जनता पक्ष सातत्याने वापरून या संपूर्ण यंत्रणेचा आपल्या राजकारणासाठी वापर करत आहेत आणि त्याच्यामुळे ही निवडणूक सध्या लोकांनी हातात घेतलेली आहे. त्याच्यामुळे महाविकास आघाडीसोबत सामान्य जनता, सामान्य नागरिक हे सोबत आहेत आणि गेले वारंवार आपण 15 दिवसापासून पाहताय आमचे वेगवेगळे निरनिराळ्या भागातले निरनिराळ्या समाजाचं नेतृत्व करणारे नेते हे या शहरामध्ये येत आहेत वेगवेगळ्या बैठकांच्या माध्यमातून आणि लोक स्वतःहून येऊन आम्हाला चांगल्या पद्धतीने प्रतिसाद देत आहेत. त्याच्यामुळं ही निवडणूक ही महाविकास आघाडीसाठी ही अतिशय महत्त्वाची म्हणा किंवा या महाराष्ट्राच्या निर्णयासाठी, भविष्यातल्या निर्णयासाठी ही निवडणूक आमच्यासाठी महत्त्वाची आहे. त्यामुळे सर्व पक्षातल्या महाविकास आघाडीच्या आणि इतर समाजातल्या इतर पक्षातल्या नेत्यांनी या निवडणुकीकडे एक वेगळ्या भावनेने बघितलं आहे, कारण उद्याच्या महाराष्ट्राचे स्वप्न आणि उद्याच्या महाराष्ट्राचे हित आणि भविष्यात आपली जी लोकशाही आहे हिच्यामध्ये कुठली बाधा येऊ नये, कुठली अडचण येऊ नये याच्यासाठी ही निवडणूक आम्ही हातात घेतलेली आहे. त्यामुळे जरीही पोटनिवडणूक असली तरी इथून मागे किंवा या निवडणुकीच्या माध्यमातून आम्ही जनतेला आव्हान करतोय की येणारा काळ आपल्यासाठी खूप वाईट आहे आणि महाविकास आघाडीच्या माध्यमातून आम्ही जे उमेदवार दिलेले आहेत नाना काटे आणि त्यांच्या माध्यमातून आम्ही शहरभर जे सगळेजण चांगल्या पद्धतीने प्रचार आणि प्रसार करत आहोत, या शहराचा विकास हा राष्ट्रवादीने केलेला आहे लोकांपर्यंत सांगण्याचा प्रयत्न आणि प्रयास करत आहोत आणि नक्कीच त्यामध्ये आम्हाला यश येईल याच्यामध्ये काही शंका नाही.
एक मुद्दा जो आहे तो वारंवार चिंचवड निवडणुकीदरम्यान विचारला जातोय, जर पिंपरी चिंचवडच्या विकासाचं व्हिजन किंवा विकास अजित पवारांच्या माध्यमातून झालाय तर या ठिकाणी लक्ष्मण जगताप निवडून येत कसे होते?
मुळात कसं असतं, लक्ष्मण जगताप हे पूर्वी राष्ट्रवादीतच होते. त्यांनी जी भरीव आणि भरघोस जी कामं केलेली आहेत ती राष्ट्रवादीच्या माध्यमातूनच केलेली आहेत. त्यांचा वैयक्तिक काय निर्णय होता, त्या वेळातली काय परिस्थिती होती ते मला आत्ता सांगता येणार नाही आणि आत्ता सांगणं ते किंबहुना ते उचितही राहणार नाही. त्याच्यामुळे लक्ष्मण जगतापांनी पक्ष जरी बदलला असला तरी एक अनेक काळ ज्या लोकांनी कामं केलेली असतात, तुम्हालाही माहिती आहे भारतीय जनता पक्षाचे किती त्यांची प्रचार यंत्रणा आणि त्यांची काम करण्याची पद्धत ही वेगळी असती. लक्ष्मण जगतापांना बघून हे मतदान होत होतं, हे भारतीय जनता पक्षाला बघून मतदान होत नव्हतं. त्यामुळे लक्ष्मण जगतापांची अपब्रिंगिंग आणि लक्ष्मण जगतापांचं राजकारण हे अजितदादांच्या याच्यामध्ये अजितदादांचे शिष्य म्हणा किंवा अजितदादांचे निकटवर्तीय म्हणून लक्ष्मण जगतापांची राजकीय कारकीर्द ही अजितदादांच्या सोबत आणि पवार फॅमिलीसोबत घडलेली आहे. त्यामुळं मतदान जे होत होतं ते लक्ष्मण जगताप म्हणून होत होतं, भारतीय जनता पार्टी म्हणून होत नव्हतं.
बरं, मग ज्या पद्धतीने लक्ष्मण जगताप म्हणून मतदान होत होतं, अगदी त्याच पद्धतीने नाना काटे म्हणून मतदान होईल का?
ऑफकोर्स येस, नाना काटे सुद्धा पिंपळे सौदागर सारख्या एरियामध्ये गेले अनेक वर्ष निवडून येत आहेत. गेली 2 टर्म आपण बघताय की भारतीय जनता पक्षाचं किंवा मोदी लहर मोदी लाट जी चालू आहे त्याच्यामध्ये सुद्धा नाना काटेंनी स्वतः कधी पक्ष बदलावा असं त्यांना कधी वाटलं नाही. त्यांचा जरी IT hub असला तरी ह्या ITचं मूळ, ह्या ITचं बीज या शहरामध्ये रोवण्याचं काम हे शरद पवार साहेबांनी केलेलं आहे आणि ते काम पोहोचवण्यामध्ये नाना यशस्वी झाले आणि म्हणून नाना काटे आणि राष्ट्रवादी हे त्यांच्या IT हबसारख्या एरियामध्ये सुद्धा हा पक्ष आणि नाना हे चांगल्या पद्धतीने पोहोचलेले आहेत. नाना काटेंचा वॉर्ड हा स्मार्ट सिटीमध्ये सुद्धा इन्व्हॉल्व झालेला आहे. त्याच्यामुळे लोकांना नाना जवळून माहिती आहे, नानांचं काम जवळून माहिती आहे आणि नाना कोणासोबत आणि कोणाच्या पक्षामध्ये काम करतात आणि नानांचे आणि पवार साहेबांचे आणि दादांचे हे जे काही संबंध आहेत हे लोकांमध्ये या शहरामध्ये सगळ्यांना माहिती आहे. त्यामुळे नाना फॅक्टर पण चालणार आहे आणि महाविकास आघाडी हा फॅक्टरसुद्धा नक्कीच या शहरामध्ये चालणार आहे.
कितीचं लीड घेऊन नाना काटे विजयी होतील?
हा खूप अवघड प्रश्न विचारला. आणखी 2 दिवसांनी मी तुम्हाला चांगल्या पद्धतीने सांगते. चिंचवड, पिंपरी चिंचवडमध्ये मी पिंपरीमध्ये नगरसेविका आहे, परंतु चिंचवडचे आम्ही निरीक्षक म्हणून काम करत असताना आम्ही वेगवेगळ्या घटकांच्या माध्यमातून आम्ही जेव्हा बैठका लावतोय तर त्या पद्धतीने आम्ही ठोस आकडा हा तुम्हाला 2 दिवसानंतर आमची जेव्हा शेवटची सभा असेल त्या दिवशी मी नक्कीच तुम्हाला आकडा सांगेल. पण विजय हा आमचा नक्कीच आहे हे आम्ही आज तुम्हाला या निमित्ताने सांगू इच्छितो. परंतु लीड कितीचा असेल हे मी तुम्हाला आमच्या सगळी जी प्रचार यंत्रणा, आमच्या प्रचार सभा, आमचे सगळे पक्षाचे नेते, महाविकास आघाडीचे नेते येऊन गेल्यानंतर मी तुम्हाला सांगेल आम्हाला लीड कितीची मिळेल. धन्यवाद.
तर आपल्यासोबत होत्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या नगरसेविका. त्यांना काय वाटलं, त्यांच्या भावना काय आहेत, लीड कितीचं होणार हे ते नंतर सांगणार असले तरी नाना काटेंकडे बघून मतदान होणार असा त्यांचा ठामपणे विश्वास आहे.